नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय टी सी एसचा झालेला पेपर. हा पेपर खरं म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा झालेला आहे आणि आगामी काळातल्या विविध जी एम सीसाठी हा अत्यंत उपयुक्त असणार आहे. परंतु त्याचसोबत टी सी एस ज्या एक्झाम घेणार आहे त्यामध्ये तलाठीचा पेपर असणार आहे आगामी काळात, वनरक्षकचा पेपर असेल, ग्रामसेवक भरती असेल, पशुधन पर्यवेक्षक, dmer सारखा पेपर, या पेपरसाठी ह्या प्रश्नपत्रिका अत्यंत उपयुक्त आहे. आज आपण मराठी बघणार आहोत. मराठीचे कसे प्रश्न विचारले. जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये झालेला हा पेपर आहे. मला वाटतं सगळ्यात लेटेस्ट मधला टी सी एसचा पेपर आहे. सुरुवात करूया, शेवटपर्यंत बघा. पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. एक अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी खालील शब्दांची पुनर्रचना करा. शब्दांची पुनर्रचना म्हटले बघा, खूप निसर्ग सुंदर आहे आपला. कसं होणार हे वाक्य? निसर्ग आपला खूप सुंदर आहे, सुंदर आहे आपला खूप निसर्ग, आपला निसर्ग खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे आपला निसर्ग. या ठिकाणी जर बघितलं शब्दांची पुनर्रचना कशी होणार? आता खूप सुंदर आहे आपला निसर्ग, चार तर बसत नाही. सुंदर आहे बघा, हे आहे ना शेवटीच असणार, दोन तर पहिले कट करा. निसर्ग आपला खूप सुंदर आहे की आपला निसर्ग? आपला निसर्ग खूप सुंदर आहे. तीन नंबरचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. पुढे जातोय, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, उपकार, एखाद्यावर उपकार करणे, अपकार, कृपा, कल्याण, परोपकार. दोन नंबरचा प्रश्न आहे. उपकार करणे आणि अपकार करणे, उपकाराचे विरुद्धार्थी शब्द आहे. सोपा आहे, याआधी असे विचारले गेले आहेत. पण हे शब्दांची पुनर्रचना हा एक नवीन पॅटर्न या ठिकाणी आपल्याला सेट होताना दिसतोय टी सी एसचा. पाणी जीवन आहे वाचवा. आता इथे एक सोपं टेक्निक तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाचं मराठीमध्ये जो जे क्रियापद असतं ना, क्रियापद हे नेहमी म्हणजे मुख्यत्वे पंच्याण्णव टक्के शेवटी असते. तेवढा एक मुद्दा जर लक्षात ठेवला ना, तुमचं अर्ध काम होतं. बघा, हे आहे, हे क्रियापद आहे, ते इथे नाही शेवटी आणि इथेही नाही. जीवन पाणी वाचवा आहे, पाणी वाचवा जीवन आहे. काय येणार? तीन नंबरचा प्रश्न आहे. आता हे तिसरंही तुम्हाला लगेच वाक्यरचना चुकते. पाणी वाचवा जीवन आहे. बघा पुढे जातोय, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द कृपण हा ऑलरेडी विचारला गेला आहे. दानी, शहाणे, उदार, कंजूस. कृपण म्हणजे काय? कृपण म्हणजे कंजूस. समानार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे, उत्तर द्यायचं आहे. कंजूस तुमच्या ऑप्शनमध्येच या ठिकाणी आहे. पुढे जातोय मी, विदूर या शब्दाचा समानार्थी शब्द विदूर. बघा, द्रोण, कृप, भीष्म, धर्मात्मा. पाच नंबरचा प्रश्न आहे. आता हे पुन्हा महाभारताकडे आपण वळतोय. महाभारतासंदर्भात यांनी या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. विदूर म्हणजे धर्मात्मा, समानार्थी शब्द आहे. धर्मात्मासाठी विदूर.
खालील वाक्याचा योग्य क्रम ओळखा. बघा, हा एक वरती शब्दांचा क्रम विचारला, इथे वाक्यांचा क्रम विचारला. त्यामुळे मी त्याला मदत केली, माझा मित्र संकटात होता, आम्ही दोघेही आनंदी झालो. वाक्यांचा योग्य क्रम. बघा, सहा नंबरचा प्रश्न आहे. काय म्हणणार तुम्ही? त्यामुळे मी त्याला मदत केली हे तर येणारच नाही एक नंबरला. म्हणजे अ जिथे सुरू आहे ते तर पहिले कट झालं, तीन आणि चार. आम्ही दोघे आनंदी झालो, माझा मित्र संकटात होता. बघा, सुरुवात संकटात असू शकते एखादा मित्र, यस तिथून होऊ शकते. दोन नंबरला आहे ब. त्यामुळे मी त्याला मदत केली, संकटात होता म्हणून मदत केली आणि मग शेवटी दोघे आनंदी होत आहेत. सहाचं उत्तर दोन येतं. तलाठी भरतीची चाणक्य बॅच तुमच्यासाठी आहे. खूप सारे मित्र जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकतात. लाईव्ह सेशन सुद्धा आता आपले सुरू होत आहेत, रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी असतील, झालेले पेपर्स असतील, वेगवेगळ्या एक्झामचे टी सी एसचे पेपर या ठिकाणी तुम्हाला भेटतील. पशुधन पर्यवेक्षक आहे, जी एम सीचे आगामी पेपर्स आहेत, त्यासाठी तरी परफेक्टच आहे लेक्चर्स. नगर परिषद, मनपा भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या बॅचेस, ग्रामसेवकची विजेता बॅच, मनपाची विजयी भव बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. समानार्थी शब्द हट्टी. बघा, हट्टी म्हणजे काय? हिरण्य, कुशल, जिद्दी, शैली. हट्टीचा समानार्थी शब्द. एखादा हट्टी असतो, हट्टी असतो म्हणजे काय? जिद्दी असतो, नाही मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. हट्टीसाठी समानार्थी शब्द जिद्दी आहे. पुढे जातोय, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, विरुद्धार्थी रोख, रोख व्यवहार, उधार, रोकड, नगद, कल. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रोखचा विरुद्धार्थी शब्द येतो उधार. पुढे जातोय, खाली दिलेले शब्द आणि वाक्य पहा आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी योग्य शब्दाचा वापर करून पुनर्रचना करा. पुन्हा एकदा तेच पुनर्रचना, जे इंग्लिशमध्ये आपण पॅराजंबल बघितलं होतं ना, किंवा सेंटेन्स जंबल सुद्धा आपण बघितलं होतं, तो त्याच पद्धतीचा प्रश्न. जीवनात यश मिळते कठोर परिश्रमानेच. सोपं पहिलं तर काय करायचं तुम्हाला की शेवटी हे आलं पाहिजे, क्रियापद आलं पाहिजे, मिळते आलं पाहिजे शेवटी. चौथ्यात नाही येत, चौथं कट. कठोर मिळते, जीवनात मिळते, यश मिळते. बघा, यश मिळते आलं पाहिजे शेवटी, मग तुमचं उत्तर बरोबर बरोबर येतं. कठोर परिश्रमाने जीवनात यश मिळते, सरळ उत्तर येत आहे. पुन्हा एकदा पुनर्रचना करा वाक्याची. शांतता जगभरात आवश्यक आहे खूप. आता इथे यांनी दिलं सगळीकडे आवश्यक आहे, आवश्यक आहे, आवश्यक आहे, आवश्यक. तर खूप शांतता जगभरात, खूप शांतता जगभरात, काय येईल हो? जगभरात शांतता खूप आवश्यक आहे. तीनचं उत्तर एक आलं पाहिजे, तीनचं उत्तर एक आलं पाहिजे. मी पुढे जातोय. अटक, एखाद्याला अटक करतोय, अरेस्ट करतोय, विरुद्धार्थी शब्द. प्रतिबंध, सुटका, अटकाव, अडवणूक. चार नंबरचा प्रश्न आहे. अटक करणे आणि सुटका करणे. अटकचा विरुद्धार्थी शब्द आहे सुटका. आजागळचा विरुद्धार्थी शब्द काय? बघा बरं, आजागळ, भाबडा, बावळट, चलाक, मूर्ख. पाच नंबरचा प्रश्न आहे. आजागळ म्हणजे वेडा वगैरे असं म्हणतो आपण.
त्याला भाबडा म्हणणार का, बावळट म्हणणार का, म्हणजे समानार्थीच आहे त्याला मूर्ख, पण त्याचा विरुद्धार्थी शब्द हा चलाक येतो. म्हणजे आजागळ, भाबडा, बावळट, मूर्ख हे समानार्थी शब्द आहे. आता अचूक वाक्य ओळखा. बघा, हे व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य हे महत्वाचं आहे. तिला मराठी शिकायला आवडतात परंतु ती इंग्रजी बोलते. तिला मराठी शिकायला आवडते परंतु ती इंग्रजी बोलते. मराठी तिला शिकायला आवडतो. बघा आता हे तिला आवडतो, तिला शिकायला मराठी आवडतो नाही म्हणणार आम्ही. तिला मराठी शिकायला आवडते परंतु ती इंग्रजी बोलते, इथे वाक्य बरोबर बसतंय. सहाच उत्तर आमचं येत आहे. मी पुढे जातो. एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे, शब्दांची पुनर्रचना करा असं म्हटलेलं आहे. उत्तर द्यायचं आहे. भारत विविधतेने नटलेला एक देश आहे. बघा, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता पुनर्रचनेमध्ये काय येणार? शेवटी आहे आला पाहिजे, नटलेला येणार नाही, एक येणार नाही. भारत एक विविधतेने नटलेला देश आहे, विविधतेने नटलेला भारत एक देश आहे. चार तर येतच नाही. दोन नंबरचं उत्तर. व्याकरणिक दृष्ट्या अचूक वाक्य ओळखा. बघा बरं का, वहीत अनेक पाने कोरी असतात, वहीत अनेक कोरी पाने असतात, वहीचे अनेक पाने कोरी असतात. बघा, पाणी शब्द तिसऱ्यामध्ये चुकवला, पाणी चुकवलं. वहीत अनेक कोरी पाने असतात की पाणी कोरी असतात? कोरी पाने असतात. हा पाणी हा शब्द असा आहे. दोनचं उत्तर दोन आलं पाहिजे. खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, ज्ञात, एखादी गोष्ट ज्ञात असणे, अज्ञात, परिचित, जाणलेला, जागरूक. ज्ञात असणे विरुद्धार्थी आहे अज्ञात, अज्ञात आणि ज्ञात. खालील उतारा वाचून त्याखालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्या असं म्हटलेलं आहे. बघा, उतारा एकदा वाचून घ्या, त्यावरचे प्रश्न तुम्हाला एकदा उतारे पाहिजे तेवढे अवघड नसतात. फक्त सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय तुम्हाला, तुम्हाला इथे जर चांगले मार्क्स घ्यायचे असतील तुमचं वाचन जास्त असलं पाहिजे, वाचनाचा स्पीड तुमच्याकडे असला पाहिजे. त्यासाठी न्यूजपेपरचे संपादकीय वगैरे तुम्ही कंटिन्यू वाचले पाहिजे. वाचूया आपण. आज मराठीची प्रतिष्ठा वाढवायची असेल तर आमच्या वाङ्मयाचे दिव्य दर्शन हिंदूतून हिंदीतून घडवणे इतकी मराठीची आणि महाराष्ट्राची श्रेष्ठ सेवा नाही. हे कार्य प्रेमाने करायचे आहे. मराठ्यांनी आजवर स्वातंत्र्य संरक्षण करताना फक्त महाराष्ट्राचेच केले नाही, भारताचेही केले. पण ज्ञानेश्वरापासून आजपर्यंत चालत आलेला ठेवा इतरांच्या दारी नेऊन ठेवला पाहिजे. पूर्वी आमचे संत मंडळ भारतभर हिंडायचे, नामदेव पंजाबपर्यंत गेले. आज आमची सांस्कृतिक शिष्टमंडळी परदेशात जातात. आम्ही मराठी सांस्कृतिक मंडळी प्रांतोप्रांती धाडली पाहिजेत. आमच्या चित्रकारांनी आपल्या चित्रकलेतून मराठी संस्कृती दाखवावी. कवींनी आपली कविता गाऊन, साहित्यिकांनी कथा वाचून ही ओळख वाढवावी. ही देवघेव फक्त प्रेम जिव्हाळा वाढवण्यासाठी आहे. आनंद विभागून वाढतो. राजकारणी मंडळींना हे सुचणार नाही. तो सात सारा सत्तालोभाचा खेळ आहे. पण बंगाली, पंजाबी, मराठी कवी एकमेकांचं अंतकरण चटकन ओळखतील. एखाद्या वंग कवितेत आपल्याला केशवसूत, बालकवी आढळतील, तर एखाद्या मराठी कवितेमध्ये बकीम बाबू दिसतील.
विकास असाच व्हायचा आहे. आपल्या घराघरातून, गावागावातून, प्रांताप्रांतातून दुसऱ्या प्रांतात अशी ही नदी वाढत वाढत गात गात विस्तारून भेट देऊ सागरा म्हणणाऱ्या बोरकरांच्या कवितेप्रमाणे शेवटी एका विशाल मानवी कुटुंबातले आपण घटक आहोत याचा साक्षात्कार आपल्याला घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. चिंता विश्वाचीच करायची आहे, परंतु त्याची सुरुवात आपल्या घराची चिंता करून व्हायची आहे. तिथे फक्त गुरफटायचं नाहीये. माझी मराठी देशोदेशी गेली पाहिजे. केवळ ललित वाङ्मय नव्हे तर शास्त्रीय वाङ्मय देखील. यंत्रविद्येवर मराठीतून असेच ग्रंथ व्हावेत की प्रत्येक अन्य भाषिकाला त्याचे भाषांतर करण्याची आवश्यकता भासावी. बघा, एक भाषेबद्दल प्रेम असलेला, भाषेचा म्हणजे विस्तार होण्यासंदर्भातला हा उतारा आहे. याची उत्तरं आम्हाला आली पाहिजेत. कवी बा भ बोरकरांच्या ओळीचा उतार्यात दिलेला अर्थ कोणता? विश्वाची चिंता करावी, देवघेव फक्त प्रेम जिव्हाळा वाढवण्यासाठी आहे, माझी मराठी देशोदेशी गेली पाहिजे, एका विशाल मानवी कुटुंबातले आपण घटक आहोत. काय त्या ओळी बा भ बोरकरांच्या ओळी दिल्या आहे. इथे जर तुम्ही बघितल्या, त्यांनी सरळ सरळ थोडंसं तुम्ही बघितलं तर लक्षात येईल. इथे बघा, त्यांनी म्हटलंय गात गात विस्तरून भेट देऊ सागरा म्हणणाऱ्या बाभ बोरकरांच्या कवितेप्रमाणे शेवटी एक विशाल मानवी कुटुंबातले आपण घटक आहोत याचा साक्षात्कार आपल्याला घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. बघा, विशाल मानवी कुटुंबाचे आपण घटक आहोत. उत्तर तुमचं आलं पाहिजे, चार हे उत्तर आलं पाहिजे. पुढे पुढचा प्रश्न काय आहे? चित्रकारांनी काय केलं पाहिजे? राजकारणी मंडळींची मदत, हे तर तुम्ही पहिले कट कराल. सांस्कृतिक मंडळे पाठवावी, चित्रकलेतून मराठी संस्कृती दाखवावी, अन्य भाषिकांना चित्र भेट द्यावी, तसा उल्लेख नाहीये. चित्रकलेतून मराठी संस्कृती दाखवावी असा उल्लेख आहे. पाचचं उत्तर तीन. पुढे जातोय. लेखकाच्या मते मराठीची आणि महाराष्ट्राची सर्वात श्रेष्ठ सेवा कोणती आहे? बघा, मराठीची आणि महाराष्ट्राची सर्वात श्रेष्ठ सेवा मराठी वाङ्मयाचे दिव्य दर्शन हिंदीतून घडवणे, मराठी भाषा दिवस साजरा करणे, अन्य भाषिकाला मराठी वाङ्मयाचे महत्त्व सांगणे, मराठी भाषेचा वापर करीत राहणे, काय दिव्य दर्शन हिंदीतून घडवणे ही सुद्धा एक सेवा आहे. कारण की जेव्हा भाषांतर होईल तेव्हा आपल्या भाषेचे महत्त्व सुद्धा त्या ठिकाणी कळणार आहे. कच्चा विरुद्धार्थी शब्द बघा, अपक्व, तकलादू, अपरिपक्व हे तर समानार्थी शब्द आहेत तिन्ही. कच्चाचा विरुद्धार्थी शब्द येतो पक्व. खालील वाक्य पूर्ण करा. तो कामावर वेळेवर पोहोचली, तो कामावर वेळेवर पोहोचली नाही त्यामुळे त्याला दंड झाला. आता पोहोचली म्हणावं लागेल का? वेळेत पोहोचला नाही त्यामुळे दंड झाला म्हणावं लागेल. वेळेवर पोहोचले नाही त्यामुळे दंड झाला, पण ती दुरुस्ती आवश्यक नाहीये. दंड झाली असं म्हणता येईल का? हे तर जमणारच नाही. तो म्हटलंय ना, तोच पोहोचले कसं येईल? उत्तर एक आलं पाहिजे. पुढे जातोय. सुविचारचा विरुद्धार्थी शब्द बघा, कुविचार, सद्विचार, सुभाषित, वरणचार. विरुद्धार्थी शब्द तीन नंबरचा प्रश्न आहे. सुविचारचा विरुद्धार्थी शब्द आहे कुविचार.
खालील वाक्याचा योग्य क्रम ओळखा. त्यामुळे अनेक पक्षी येथे येतात, अनेक लहान पक्षी येथे येतात. योग्य क्रम विचारला आहे. आमच्या बागेत एक मोठे आंब्याचे झाड आहे, उन्हाळ्यात त्याला भरपूर आंबे लागतात. आता कसा क्रम येईल या ठिकाणी? आधी ते सांगणार की बाबा आमच्याकडे आंब्याचं झाड आहे, ओके. मग आमच्या बागेत एक आंब्याचं बाग झाड आहे, उन्हाळ्यात त्याला भरपूर आंबे लागतात आणि मग आंबे लागल्यामुळे तिथे पक्षी येतात. ब क अ असा क्रम या ठिकाणी आला पाहिजे. व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य ओळखा म्हटलंय. बघा, व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे, त्याला मी वाचणार आहे. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे, ती मी वाच आहे. आता वाच आहे. माझ्याकडे नवीन पुस्तक आहे, मी त्याला वाचत आहे. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे, ते मी वाचणार आहे. आता अचूक वाक्यरचना कोणती? इंटरेस्टिंग आहे. माझ्याकडे एक नवीन पुस्तक आहे, त्याला मी वाचणार आहे की ते मी वाचणार आहे, की ते मी वाचत आहे? आता नवीन म्हटल्यावर वाचत आहे असं नाही म्हणता येणार, ते मी वाचणार आहे ते म्हणावं लागेल, त्याला नाही, ते ते पुस्तक मी वाचणार आहे. पुढे जातो. सहा नंबरचा प्रश्न, खालील वाक्यांचा योग्य क्रम ओळखा. बघा, म्हणून आपण नेहमी पाणी जपून वापरले पाहिजे. आता इथे जे म्हणून आहे त्याने वाक्य सुरुवातच होऊ शकत नाही, म्हणजे अ वाला वाक्य पहिले कट करा. पाणी हे जीवनासाठी आवश्यक आहे, पाण्याची बचत करणे काळाची गरज आहे. आता इथे दोन्ही जर बघितलं तुम्ही तर सुरुवात कुठून होऊ शकते? म्हणून नाही होत नाही, ब नाही होणार की क नाही होणार. पाणी हे जीवनासाठी आवश्यक आहे, इथे ब ने सुरुवात होऊ शकते, क ने नाही. मग ब ने सुरुवात झाली, पण त्याच्यानंतर काय? पाण्याची बचत करणे काळाची गरज आहे, नंतरच विधान येईल आणि म्हणून पाणी जपून वापरले. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. abhyas katta app आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. dmer ची अग्निपंख बॅच, नॉन टेक्निकल सगळं कव्हर करतोय. टेक्निकलच्याही काही पदांच्या नोट्स दिले आहे मी तुम्हाला, त्याचे डेमो वगैरे पाहिजे असेल तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात dmer batch संदर्भात. वनरक्षक वन सेवकची बॅच चालू आहे, मुख्य सेविका सरळ सेवेची बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. या पी डी एफ तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर त्या ठिकाणी अपलोड होत आहेत. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल हा नंबर आहे. बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची, सगळ्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. थांबूया, धन्यवाद.